एक रुपये तर आता भिकारी पण घेत नाही पण या एक रुपयामध्ये आम्ही पीक विमा योजना आणून शेतकऱ्यांवर उपकार केले अशा पद्धतीचं वक्तव्य कृषी मंत्री महोदयांकडून आलं हे वक्तव्य ऐकून जरा आश्चर्य वाटलं आणि शेतकऱ्यांच्या भावना पण या वक्तव्यामुळे दुखावल्या गेल्या कृषी मंत्री महोदय हे अतिशय अभ्यासू आहेत जाणकार आहेत ग्रामीण भागातून आलेले आहेत त्यांच्या कामाची पद्धतही चांगली आहे असं असताना त्यांनी असं वक्तव्य करणं हे थोडं आश्चर्यकारक वाटलं आणि आमच्या भावनांना दुखावणारं पण वाटलं कृषी मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की इथून पुढं तुम्ही शेतकऱ्यांना मदत करू शकत नसाल तर किमान शेतकऱ्यांच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न तरी अशी वक्तव्य करून करू नका आणि आमचं सांगणं आहे एक रुपयामध्ये पीक विमा योजना आणली म्हणजे सरकारने आमच्यावर उपकार केलेले नाही आहेत लक्षात ठेवा सोयाबीनला दहा हजार रुपये भाव अपेक्षित असताना कापसाला बारा हजार रुपये भाव अपेक्षित असताना आम्हाला सरकारी भाव अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये आणि आत्ता साडेतीन हजारानं सोयाबीन आम्हाला मार्केटमध्ये विकावं लागते की जिथं प्रति क्विंटल सोयाबीनचा उत्पादन खर्च प्रत्यक्ष बांधावरचा सात साडेसात हजार रुपये अशा अशा परिस्थितीमध्ये सरकार जर भावही देत नाही आणि मदतही करण्याच्या मूळमध्ये सरकार नसेल आणि उलट अशी वक्तव्य असतील तर यामध्ये शेतकऱ्यांचं मनोबल खचेल सरकारमधल्या मंत्र्यांची वक्तव्य ही शेतकऱ्यांना उभारी देणारी शेतकऱ्यांना मानसिकदृष्ट्या उभं करणारी आणि सर्वार्थान उभं करणारी वक्तव्य जबाबदार मंत्र्यांकडून झाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे